तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात निंबाच्या झाडांची बेकायदेशीर कत्तल, वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी बीट परिसरात मोठ्या प्रमाणावर निंबाच्या झाडांची विनापरवाना कत्तल झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गावाच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला कापलेली ओली लाकडे पडलेली दिसल्याने या बेकायदेशीर कत्तलीचा भांडाफोड झाला आहे. या झाडकत्तलीमागे काही स्थानिक प्रभावशाली मंडळींचा हात असल्याची चर्चा असून वनविभाग मात्र याकडे डोळेझाक करत असल्याची शंका नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. निमखेडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून झाडे कापली जात असल्याची माहिती असूनही संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे वनसंवर्धनावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पर्यावरण रक्षणाची हाक, निंब वृक्षांची हानी गंभीर. निंबाचे झाड हे औषधी गुणधर्मांनी युक्त असल्याने ग्रामीण भागातील लोकांसाठी ते अत्यंत उपयुक्त असते. त्याची छाया, औषधी पाने आणि पर्यावरण संतुलनात भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. अशा झाडांची बेकायदेशीर कत्तल म्हणजे पर्यावरणावर थेट प्रहार असल्याचे मत अनेक सामाजिक संघटनांनी मांडले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की रात्रीच्या वेळी काही लोक ट्रॅक्टर आणि मोटर आरीच्या सहाय्याने झाडांची कत्तल करतात. सकाळी उरलेले ओंडके आणि फांद्या रस्त्याच्या कडेला फेकलेल्या दिसतात. ही बाब थेट वनविभागाच्या अधिकारक्षेत्रातील असूनही अधिकारी कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत. वनविभागाच्या निष्क्रियतेवर नागरिकांचा रोष. जळगाव जामोद वनविभागातील अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करत आहेत. वनसंवर्धनाचे रक्षण करणारे जर शांत बसले तर जंगल कसे वाचणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. काही नागरिकांनी या घटनेची माहिती स्थानिक पत्रकारांना देत प्रशासनाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. आधुनिक केसरीचे प्रतिनिधी सागर कुमार झनके यांनी घटनास्थळाचा प्रत्यक्ष आढावा घेतला. त्यांनी निंबाच्या ओंडक्यांचे आणि कापलेल्या झाडांचे दृश्य टिपून ही बाब पुढे आणली. झनके यांनी सांगितले की हा प्रकार अत्यंत चिंताजनक असून जर यावर तातडीने कारवाई झाली नाही तर संपूर्ण निमखेडी परिसरातील वनसंपदा नष्ट होईल. तातडीने तपास व कारवाईची मागणी.
या घटनेनंतर ग्रामस्थांनी एकमुखाने मागणी केली आहे की निंब झाडांच्या बेकायदेशीर कत्तलीत सहभागी असलेल्या व्यक्तींची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच संबंधित वनाधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर शिस्तभंगात्मक कारवाई व्हावी, अशीही मागणी पुढे येत आहे. या प्रकरणामुळे जळगाव जामोद तालुक्यात वनसंवर्धनाबद्दल प्रशासन किती गंभीर आहे, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. निमखेडी बीट परिसरातील हा प्रकार केवळ झाडकत्तलीपुरता मर्यादित नसून तो पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने एक गंभीर इशारा आहे.